काय पराठे खावेसे वाटतायत, पण कोण ते प्री प्रिपरेशन करणार? प्रिपरेशन केलं तर ते पीठ मळा, ते स्टफिंग भरा, परत ते लाटताना ते फाटले जातात, बरोबर ना? झटपट आणि इतकी सगळी कटकट न करता हे परफेक्ट बॅटर बनवूयात आणि बटाट्याचे लिक्विड पराठे बनवूयात.
सर्वप्रथम एका भांड्यामध्ये मी एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच प्रमाणात अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा ऑप्शनल आहे, तुम्हाला मैदा नको असेल तर तुम्ही दीड वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता. हे सुकं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मी मैदा यासाठी घेतलं की आपण लिक्विड पराठे करतोय, नुसतं गव्हाचं पीठ घेतलं तर तेल जास्त खातं, त्यासाठी मी ते मैदा वापरला आहे. तीन मध्यम आकाराचे इथे बटाटे जाडसर किसून घेतलेले, चार पाच पाण्यातून निपळून छान इथे ड्राय करून घेतलेत आणि एकदा असं सुक्या पिठामध्ये मिक्स करून घेते, जेणेकरून ह्याचं एक्सेस पाणी पिठाला सुकून जातं. याचबरोबर बारीक ग्रेट केलेलं लसूण, आलं आणि बारीक चिरलेली मिरची ॲड करून घेतली आहे. याचबरोबर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, काही बेसिक मसाले म्हणजेच अख्खं जिरं, हळद, मालवणी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेत आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला कोरडेच आधी मिक्स करून घ्यायचे आहे. साधारण दीड ग्लास इतकं पाणी घालून मी इथे बॅटर तयार करून घेतलं. तर तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकतात, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड नाही ठेवलं आहे. अशा पद्धतीने मी हे लिक्विड बॅटर जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये मी बटाटा जास्त घातल्यामुळे थोडं जाडसर वाटतंय, पण हे अगदी लिक्विड बॅटर जे आहे ते पराठ्यांसाठी परफेक्ट आहे. तर याच बॅटरमध्ये मी एक छोटा चमचा तेल इतकं घालून घेत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. या ठिकाणी मी नॉनस्टिकचा तवा प्रीहीट करून घेतलेला आहे. ह्याला ब्रशच्या सहाय्याने अशा पद्धतीने मी ऑइल लावून घेत आहे. याऐवजी तुम्ही तूप किंवा बटर काहीही यूज करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथे छानपैकी तेलाने तवा ग्रीस करून घेतल्यानंतर आपलं हे जे बॅटर रेडी आहे ते आपल्याला या तव्यावर अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. आता चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हे बॅटर जे आहे ते अशा पद्धतीने हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे. एवढ्याच तेलामध्ये साधारण एक मिनिटासाठी लो फ्लेमवरती मी एक साईडून शिजवून घेतलेला. तर हलक्या हाताने आपल्याला हा पलटून घ्यायचा आहे. पलटताना थोडं आरामात पलटायचं आहे. लिक्विड असल्यामुळे कधी कधी हे पराठे असे फोल्ड होतात. हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता साधारण दोन्ही साईडून एक एक मिनटं आपल्याला लो फ्लेमवरती हा पराठा छान शेकून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम थोडी हाय करून आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करून खरपूस असं होईपर्यंत हा पराठा दोन्ही साईडून शेकून घ्यायचा आहे. गरमागरम लिक्विडचे पराठे मी सर्व केले होते मस्तपैकी कांदा आणि शेजवान चटणीसोबत. ह्याची चव तर भन्नाट लागते, एकदा नक्की ट्राय करा. आणि ना जास्त पीठ मळायची झंझट, ना जास्त बॅटर बनवायची कटकट, अगदी सोप्या पद्धतीत बटाट्याचे हे लिक्विड पराठे कसे झाले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.